दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी निकालापूर्वीच आनंदाची बातमी. महाराष्ट्र बोर्डाचा मोठा निर्णय. 12वीचा निकाल सध्या लागला असून आता विद्यार्थी आणि पालक दहावीच्या निकालाची वाट पाहत आहेत. अशातच महाराष्ट्र बोर्डाने दहावीच्या निकालापूर्वीच आनंदाची बातमी दिली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 12वीच्या निकालानंतर आता विद्यार्थी आणि पालक प्रतीक्षेत आहेत ते दहावीच्या निकालाच्या. खरं तर महाराष्ट्र बोर्डानं दहावीच्या निकालाची तारीख अद्याप जाहीर केली नाही, पण लवकरच महाराष्ट्र बोर्डाकडून सांगण्यात आलं आहे की येत्या आठवड्यात निकाल जाहीर होणार आहे. दहावीच्या निकालापूर्वी महाराष्ट्र बोर्डाने दिलासादायक बातमी दिली आहे. दहावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थी आणि पालक यांची 11वीच्या प्रवेशासाठी विविध कॉलेजांच्या पायऱ्या चढाव्या लागत होत्या. विद्यार्थी आणि पालक यांची ही गैरसोय टाळण्यासाठी आणि धावपळ टाळण्यासाठी महाराष्ट्र बोर्डाने यंदा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बोर्डाने यंदा 11वीची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची माहिती बोर्डाने एका प्रसिद्धीपत्रक जारी करून दिली आहे. महाराष्ट्र बोर्डाने स्पष्टपणे सांगितले आहे की 11वीच्या प्रवेशासाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार असून या संदर्भात बोर्डाने विद्यार्थी आणि पालकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. अनधिकृत वेबसाईटवरून प्रसारित होणाऱ्या जाहिरातींवर विश्वास ठेवू नये असं आवाहन महाराष्ट्र बोर्डाने केलं आहे. तर प्रवेश प्रक्रियेसाठी फक्त शासनाच्या अधिकृत संकेतस्थळाचा वापर करावा असं आवर्जून सांगण्यात आलं आहे. अन्यथा फसवणूक होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळं पालक आणि विद्यार्थ्यांनी काळजी घ्यावी. 11वी प्रवेशासाठी शासनाने अधिकृत संकेतस्थळ mahafyjcadmission.in याचा वापर पालक आणि विद्यार्थ्यांनी करावा असं आवाहन महाराष्ट्र बोर्डाने केलं आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी केवळ या संकेतस्थळाचा वापर करावा असं आवाहन शिक्षण मंडळाकडून करण्यात आलं आहे.